नमस्कार मंडळी, आजच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या भागामध्ये खूप काही घडताना आपण पाहतो. आजचा भाग भावना, समज, गैरसमज आणि बदलाची सुरुवात दाखवणारा ठरला. भागाची सुरुवात नंदिनी आणि चित्रा यांच्या फोन कॉलने होते. नंदिनी फंडिंगसाठी प्रयत्न करत असते, पण चित्राकडून तिला कळतं की आनंद निवासच्या अकाउंटमध्ये अशीच 5 लाख रुपये जमा झालेले आहे. हे ऐकून नंदिनी पूर्णपणे गोंधळून जाते, कारण तिने कोणाकडूनही पैसे मागितलेले नसतात, ना कोणी तिला भेट म्हणून मदत केलेली असते. तेवढ्यात शारदा तेथे येते आणि नंदिनीला मोबाईलमध्ये एक व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ पाहिल्यावर नंदिनीला कळतं की हे सगळं जीवानं केलं आहे. जीवानं आपल्या फॉलोअरसमोर आनंद निवाससाठी मदतीचं आवाहन केलं होतं. तो अगदी मनापासून सांगतो की हजारो रुपये नको आहेत, प्रत्येकाने फक्त 10 रुपये दिले तरी खूप मोठी मदत होईल. जीवाचं बोलणं इतकं भावनिक असतं की हजारो लोक त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देतात. शारदा नंदिनीला समजावते की अवघ्या काही दिवसातच जीवानं हजारो लोकांची मनं जिंकली, पण तुझं मन त्याला जिंकायला आलं नाही. त्याला अजून वेळ लागतोय. नंदिनी काही न बोलता हे सगळं ऐकून घेते, पण तिच्या मनात जीवाबद्दलची दया आणि आपुलकी हळूहळू वाढायला लागते. दुसरीकडे पार्थ देशमुखच्या ऑफिसमध्ये एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रोजेक्टची मीटिंग सुरू असते. या प्रोजेक्टला सिक्सर असं नाव दिलेलं असतं, कारण त्यामध्ये 6 सुविधा असतात. मीटिंग चालू असताना काव्या टिफिन घेऊन येते, कारण पार्थ घरीच टिफिन विसरलेला असतो. काव्याचं येणं रम्याला अजिबात आवडत नाही आणि ती तिला सगळ्यांसमोर सुनावते. पण काव्या संयम राखते, सॉरी म्हणते आणि निघून जाण्याचा प्रयत्न करते. मात्र याच मीटिंगमध्ये पुढे काव्या जे बोलते ते संपूर्ण वातावरण बदलून टाकतं. क्लायंट प्रोजेक्टमध्ये काहीतरी वेगळं हवं असल्याचं सांगतात, तेव्हा काव्या पुढे येते आणि सांगते की या घरामध्ये घरातल्या स्त्रीसाठी एक खास जागा असायला हवी. तिचं म्हणणं असतं की स्त्री लग्न करून सासरी येते तेव्हा ती सगळ्यांसाठी जगते, पण स्वतःसाठी मात्र जागा करायचंच विसरून जाते. काव्या फार सुंदर शब्दात सांगते की वर्क फ्रॉम होमची खोली ही कामासाठी असते, पण घरातल्या लक्ष्मीसाठी म्हणजेच सुनेसाठी एक अशी जागा हवी जिथे तिने स्वतःसाठी श्वास घेऊ शकेल. तिच्या या विचारांनी सगळे क्लायंट्स प्रभावित होतात. पार्थ तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहतो आणि रम्या मात्र आतून अस्वस्थ होते. काव्याची ही कल्पना ऐकल्यानंतर प्रोजेक्टचं नाव बदलण्याचा निर्णय घेतला जातो. सिक्सर ऐवजी काव्या इंद्रधनुष्य हे नाव सुचवते. 7 रंगांसारखी विविधता आणि समतोल दाखवणारं हे नाव सर्वांना आवडतं. सगळे क्लायंट्स काव्याचं भरभरून कौतुक करतात आणि पार्थ स्वतः तिच्या हुशारीची कबुली देतो. इकडे नंदिनी आणि जीवा यांच्यातील नात्यातही बदल दिसू लागतो. नंदिनी जीवानं केलेल्या मदतीबद्दल त्याचे आभार मानते. दोघं मिळून चित्राचं कन्यादान करतात. त्या क्षणी दोघांच्या नात्यातील दुरावा थोडासा कमी झालेला दिसला. यानंतर आपण मानिनी आणि जीवाचं भावनिक दृश्य पाहतो. मानिनी देवासमोर जीवासाठी प्रार्थना करत असते आणि अचानक जीवा तिच्यासमोर येऊन उभा राहतो.
आई मुलाचं हे मिलन पाहून खूपच लोक भावनिक झाले असतील. मात्र मानिनी जीवाच्या चेहऱ्यावरचे डाग पाहते आणि काळजीत पडते. जीवा मात्र सत्य लपवतो, पण पुढे काहीतरी मोठं उघड होण्याची चिन्ह दिसू लागतात. भागाच्या शेवटी काव्या पार्थकडे एक विनंती करते. तिच्या IAS परीक्षेचं सेंटर लांब असल्यामुळे तिला सोडायला यायला सांगते. या प्रवासात गैरसमज दूर होतील का, हा प्रश्न निर्माण होतो. एकूणच आजचा भाग भावनिक, अर्थपूर्ण आणि पुढील घडामोडींची चाहूल देणारा ठरला. उद्याचा भाग आणखी रंजक असणार आहे, त्यामुळे पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या भागामध्ये. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिलात, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. तुमचं या रिव्ह्यूबद्दल जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.